नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 25 जून 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या दोन देशांमधील युद्धामुळे भारताने ऑपरेशन सिंधू हे ऑपरेशन सुरू केलं होतं, ज्यामुळे आपल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्याची गरज या ठिकाणी निर्माण झालेली होती? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, इराण आणि इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. माझं देखील या ठिकाणी कन्फ्युजन झालं होतं, कारण की न्यूज देखील तशा आल्या होत्या. सुरुवातीला होतं ऑपरेशन सिंधू हे इस्रायलमधील भारतीय लोकांना बाहेर काढण्यासाठी आणि त्यानंतर तेच ऑपरेशन सिंधू ऑपरेशन हे कॅरी फॉरवर्ड करण्यात आलं होतं इराण देशाच्या अंतर्गत. त्याच्यामुळे कन्फ्युजन होऊ नका. इराण आणि इस्रायल या दोन्ही देशातील आपल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंधू हा ऑपरेशन या ठिकाणी राबवण्यात आलेलं होतं. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. जसं IPL असतं तसं MPL आहे. महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025चं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ईगल नाशिक टायटन्स या संघाने या ठिकाणी रायगड रॉयलचा पराभव करत MPL 2025चं विजेतेपद पटकावलेलं आहे. विजेता ठरला आहे ईगल नाशिक टायटन्स आणि उपविजेता ठरला आहे रायगड रॉयल्स. जसं IPLमध्ये ऑरेंज कॅप आणि पर्पल कॅप असतं तसं यामध्ये देखील आहे. हे जे काही MPL झालं त्याच्यामध्ये ऑरेंज कॅप म्हणजेच सर्वाधिक धावा कोणी काढल्या आहेत? सिद्धेश वीर या खेळाडूने 450 धावा काढल्या आहेत. आणि पर्पल कॅप म्हणजे कशासाठी दिली जाते? सर्वात जास्त विकेट्स घेणाऱ्या खेळाडूला. तनय सांगवी असं खेळाडूचं नाव आहे, 20 विकेट्स त्यांनी घेतलेले आहेत. ठीक आहे, तर MPL 2025 या संस्करणाचं जे काही विजेतेपद आहे ते कोणी जिंकलेलं आहे? ईगल नाशिक टायटन्सने. सुरुवातीचाच प्रश्न हा क्रीडा संदर्भात आहे. तर लगेच लेटेस्ट जे काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्याचे जे काही विजेतेपद जिंकलेले संघ असतील त्याच्यावरती चर्चा करूया. मी बऱ्याच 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 वेळेला सांगितलं, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये. केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 परत, जसं मी परत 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 म्हटलं तसं जितक्या वेळा तुम्ही रिव्हिजन मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. बरोबर? लिहून घ्या. 2024-25 UEFA champions league ज्याचं विजेतेपद पॅरिस सेंट जर्मेन यांनी जिंकलं.
18व्या क्रमांकाचं जे काही IPL झालं त्याचं विजेतेपद RCBने जिंकलं. फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा झाली 2025चं संस्करण, त्याच्यामध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोको गॉफने जिंकलं आणि याच फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराज या खेळाडूने जिंकलं. त्यानंतर नेशन्स लीग 2025मध्ये चॅम्पियन या ठिकाणी ठरलेला आहे पोर्तुगाल. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025चं विजेतेपद दक्षिण आफ्रिकेने जिंकलं. अल्टिमेट टेबल टेनिस 2025चं विजेतेपद यू मुंबई यांनी जिंकलं. पॅरिस डायमंड लीग 2025मध्ये सुवर्णपदक या ठिकाणी जिंकलेलं आहे नीरज चोप्राने. आणि MPL म्हणजेच महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025चं विजेतेपद ईगल नाशिक टायटन्स या संघाने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, माझी वसुंधरा अभियान 6.0 नावाचं जे काही अभियान आहे ते कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने माझी वसुंधरा अभियान 6.0 नावाचं जे काही या ठिकाणी अभियान आहे, कॅम्पेन आहे, ते या ठिकाणी सुरू केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. ही मोहीम पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी आणि आकाश या 5 घटकांवरती लक्ष केंद्रित करून पर्यावरण संवर्धनाला प्रोत्साहन देते. दुसरा पॉईंट, हवामान जागरूकता पसरवणे, पर्यावरणपूरक जीवनशैलीला प्रोत्साहन देणे, कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि हरितगृह वायू नियंत्रित करणे हे सगळे उद्देश आहेत या एकाच इनिशिएटिव्हच्या मागचं. माझी वसुंधरा अभियान 6.0, M for माझी वसुंधरा, M for Maharashtra असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, महाराष्ट्राबद्दल लगेच आपण चर्चा करूया. आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan, राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 2026 मध्ये होणारं ICC men's T20 world cup कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए आपला प्यारा भारत देश आणि पर्याय क्रमांक बी श्रीलंका. या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी 2026 जे काय ICC men's T20 world cup आहे ते या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे. याच्याबद्दल लेटेस्ट न्यूज काय आहे तर लिहून घ्या. T20 cricket विश्वचषक 2026 साठी कॅनडा हा संघ या ठिकाणी एलिजिबल झालेला आहे आणि कॅनडा हा T20 साठी पात्र ठरणारा 13व्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा महत्त्वाचा आहे, 100% हा प्रश्न विचारला जाणार.
कोणते राज्य भारतातील तिसरे पूर्ण साक्षर राज्य बनलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा या ठिकाणी वरील सर्व हा देखील पर्याय योग्य आहे, परंतु तुम्हाला काय विचारलं आहे, भारतातील तिसरे पूर्ण साक्षर राज्य कोणतं ठरलं आहे? तर तिसऱ्या क्रमांकाचं कोणतं ठरलं आहे? तर त्रिपुरा राज्य या ठिकाणी ठरलेलं आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. कमेंट करून सांगा या ठिकाणी गोवा आणि मिझोरम या दोघांपैकी पहिलं कोण आहे, बरोबर का नाही? पहिलं या ठिकाणी 100% पूर्ण साक्षर राज्य कोणतं बनलेलं आहे? आणि ही जी काही 3 राज्यांची सिक्वेन्स आहे, 3 नंबरला तर आपण आत्ताच पाहिलं त्रिपुरा आहे, मग 1 नंबरला गोवा आहे की मिझोरम आहे, 2 नंबरला कोणतं राज्य आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी लगेच आपण त्रिपुराबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली 21 जानेवारी 1972ला. मुख्यमंत्री आहेत माणिक साहा, राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी नल्लू, राजधानी आहे अगरतला. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सेपहिजाळा आणि राजबारी, आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत गुमाटी आणि डंबूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, खालीलपैकी कोणत्या कंपनीने इस्रोकडून लघु उपग्रह प्रक्षेपण वाहनासाठी तंत्रज्ञानाचे हस्तांतरण सुरक्षित केलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी HAL, म्हणजेच काय, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीने इस्रोकडून लघु उपग्रह प्रक्षेपण वाहनासाठी तंत्रज्ञानाचे हस्तांतरण सुरक्षित केलेलं आहे. ती जी काय ऑर्डर आहे ती या ठिकाणी कन्फर्म केलेली आहे टेक्नॉलॉजीसाठीची. कोणाकडून? इस्रोकडून. मी बऱ्याच वेळेला सांगतो इस्रोबद्दल इसरून जायचं नाही. लिहून घ्या, फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, भारतीय अंतराळ संशोधन संस्था मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसद्वारे डिजिटल सार्वजनिक खरेदीमध्ये कोणते राज्य अव्वल राज्य बनलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश, UP हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसद्वारे डिजिटल सार्वजनिक खरेदीमध्ये उत्तर प्रदेश हे राज्य अव्वल स्थानी या ठिकाणी आलेलं आहे. पॉईंट लिहून घ्या, उत्तर प्रदेशातील GEM government E market प्लेसद्वारे एकत्रित डिजिटल खरेदी 5 वर्षामध्ये 65,000 कोटीपेक्षा जास्त झालेली आहे. कोणतं राज्य अव्वल स्थानी आहे? UP, Uttar Pradesh. तर लगेच उत्तर प्रदेशबद्दल आपण चर्चा करूया. स्थापना झाली 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या IITच्या नवीन संचालक म्हणून प्रोफेसर सुमन चक्रवर्ती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी IIT Kharagpur हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर IIT Kharagpur या ठिकाणी IITच्या नवीन संचालक डिरेक्टरपदी प्रोफेसर सुमन चक्रवर्ती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, INS तमालचा कमिशनिंग समारंभ कोठे होणार आहे? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रशिया या देशाच्या अंतर्गत यांतर शिपयार्ड या ठिकाणी INS तमालचा कमिशनिंग समारंभ होणार आहे. पॉईंट लिहून घ्या. INS तमाल हे एक अत्याधुनिक आधुनिक स्टेल्थ मल्टी रोल फ्रिगेट आहे, म्हणजेच फ्रिगेट आहे, माफ करा, जे भारतीय नौदल 1 जुलै 2025 रोजी रशियातील कॅलिनिनग्राड येथील यंतार शिपयार्ड या ठिकाणी कमिशनिंग करेल. तर पर्याय क्रमांक ए रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता आपण रशियाबद्दल सुद्धा चर्चा करून जाऊया. अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. 2036 पर्यंत हेच या ठिकाणी ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पुढचा प्रश्न, ऑपरेशन मिडनाईट हॅमर कोणत्या देशाच्या द्वारे राबवण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, USA, United States of America. USAच्या या ठिकाणी द्वारे ऑपरेशन मिडनाईट हॅमर हे या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे. हे लॉन्च कोणाच्या मार्फत करण्यात आलं? तर अमेरिकेच्या संरक्षण म्हणजेच अमेरिकेच्या सेक्युरिटी संरक्षण विभागामार्फत हे या ठिकाणी राबवण्यात आलं. ज्याच्या मागचं उद्दिष्ट काय होतं? तर इराणच्या अण्वस्त्रांच्या पायाभूत सुविधांना गंभीरपणे खराब करणे आणि अमेरिकेची सामरिक हवाई शक्ती प्रदर्शित करणे हा याच्या मागचा उद्देश होता. आणि याच्यामध्ये या ठिकाणी वापरलेली शस्त्रे कोणती होती? तर B-2 spirit stealth bombers असं या ठिकाणी त्या वापरण्यात आलेल्या शस्त्रांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, जसप्रीत बुमरा सेना देशांमध्ये 150 कसोटी बळी घेणारा पहिला आशियाई खेळाडू ठरलेला आहे. तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. लक्षात ठेवा, 150 विकेट्स घेणारा, इथं या ठिकाणी टिंबटिंब लिहायचं राहिलं. तर जसप्रीत बुमरा सेना देशांमध्ये 150 कसोटी बळी घेणारा पहिला आशियाई खेळाडू ठरलेला आहे. हे जे काही सेना देश आहेत SENA, याच्यामध्ये कोणकोणते देश येतात? साऊथ आफ्रिका, इंग्लंड, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, 12व्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चा शुभंकर कोणता आहे? तर पर्याय क्रमांक बी विराज असं या ठिकाणी शुभंकराचं नाव आहे. आणि एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, हे जे काही वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप होणार आहे याचे 2025चं ब्रँड अँबॅसेडर म्हणून या ठिकाणी कंगना राणावत यांची निवड करण्यात आली आहे. शेवटचा प्रश्न, भारत सरकारने कोणत्या क्षेत्रामध्ये भगवान बिरसा मुंडा पुरस्कार स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए औषध म्हणजेच मेडिसिन या क्षेत्रामध्ये भगवान बिरसा मुंडा पुरस्कार स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ई वोटिंग सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? महाराष्ट्र, तमिळनाडू, बिहार की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आपली जी काही 6 महिन्याची PDF आहे, बऱ्याच जण या ठिकाणी कन्फ्युजन होत आहेत, लक्षात घ्या. 6 महिन्याची PDF सुद्धा आपण या ठिकाणी 99 रुपयाला विकतो आणि 1 वर्षाची PDF सुद्धा आपण या ठिकाणी 99 रुपयाला विकतो. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ही जी काही 6 महिन्याची PDF आहे जानेवारी 2025 ते जून 2025 दरम्यान असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय काय भेटणार आहे तर काळजीपूर्वक ऐका. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून या 6 महिन्याचे प्रत्येकी प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट असे 150 150 वन लाईनर फॉर्मॅटमधील करंट अफेअर्सचे महत्त्वाचे प्रश्न मिळणार आहेत. त्याच्यानंतर काही विशिष्ट टॉपिकवरती तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, पुरस्कार, पद्म पुरस्कार, ऑपरेशन्स, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचे प्रमुख, त्यांचे मुख्यालय कुठे आहेत याच्यावरती प्रश्न, सर्व 6 महिन्यातील महत्त्वाचे दिवस, त्यांच्या थीम्स, महत्त्वाचे देश, त्या देशाचे बदलण्यात आलेले अध्यक्ष, पंतप्रधान, त्या देशाची राजधानी आणि चलन, आपल्या भारतातील सर्व राज्य, त्या राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, त्यानंतर महत्त्वाच्या शिखर परिषदा, क्रीडा स्पर्धा, GI tag, पुस्तक आणि लेखक, AIच्या संदर्भात असलेले महत्त्वाचे प्रश्न, या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन आन्सर मिळणार आहेत, बरोबर. आणि या ठिकाणी ही जी काही PDF आहे ही PDF आपण 1 जुलै 2025ला संध्याकाळी 7 वाजता आपण लॉन्च करत असतो. जसं की तुम्हाला रेग्युलरली माहीत आहे, जे जे विद्यार्थी आतापर्यंत ई बुक घेतलेले आहेत त्यांना चांगलं माहीत आहे परीक्षेमध्ये याचा फायदा होतो की नाही, एक्झाम्समध्ये प्रश्न उत्तर येतात की नाही. ठीक आहे, ही ई बुक जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका किंवा मला 6 महिन्याची PDF पाहिजे म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. PDFची किंमत 99 रुपये आहे. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला मी ग्रुपमध्ये ॲड करून ठेवतो.